तर तुम्ही बघू शकता, ही आहे आमच्या बिल्डिंगची लॉन्ड्री रूम आणि किती मोठी आहे. ही वॉशिंग मशीन आहे आणि हे जे आहे हे ड्रायर आहे. झालेले कपडे जर तुम्हाला घडी घालून हवे असतील तर त्याच्यासाठी इथे पण ही मशीन आहे ज्याच्यामध्ये. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधला daily routine lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आता सकाळची माझी सगळी कामं आवरून झाली, आमचा नाश्ता झाला आणि आता मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी. ये ना इकडे ये, मी का म्हणते मला पण बोलायचंय, ये. तर आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आता मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज काय करते हे मी तुम्हाला दाखवेलच. खरं तर जेव्हा आपण मागच्या वेळी होम टूरचा व्हिडिओ केला होता ना, तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या बिल्डिंगमध्ये लॉन्ड्री रूम आहे आणि तेव्हा मला खरं तर दाखवता नव्हती आली, कारण तेव्हा ऑलरेडी कोणाची तरी अपॉइंटमेंट चालू होती आणि म्हणून मग मला ते ओपन करून नाही दाखवता आली. पण ह्यावेळी मी म्हणलं की चला आता लावायची आहे ना लॉन्ड्री रूम, तर तुम्हाला पण दाखवणं होईल आणि तुम्हाला पण ते बघायला खूप इंटरेस्टिंग वाटेल. खरं तर इकडे बऱ्याच साऱ्या सोसायटीमध्ये अशी सोय असते की लॉ कॉमन लॉन्ड्री रूम ही दिलेली असते, कारण काही काही घरांमध्ये वॉशिंग मशीन नसतात, सो त्याच्यामुळे मग ते कॉमन लॉन्ड्री रूममध्ये येऊन आपले कपडे वॉश करतात. तर आमच्या घरामध्ये वॉशिंग मशीन आणि ड्रायरसुद्धा आहे, पण जेव्हा कधी खूप मोठे मोठे आणि जास्त कपडे असतील ना, जसं की ब्लँकेट्स असतील किंवा बेडशीट्स असतील, ब्लँकेट कवर्स असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी असतील तर तर मी खाली लॉन्ड्री रूममध्ये जाऊन लावून येते. तर मी म्हणलं की चला आज ह्या स हे सगळं लावायचंच आहे लॉन्ड्री रूमला, तर जाऊया आणि तुम्हाला सुद्धा दाखवूया. तर येस, तुम्हाला पण ते बघायला खूप जास्त आवडेल. सो चला आपण जाऊया थोड्या वेळामध्ये. अपॉइंटमेंट आधी घ्यावी लागते, अपॉइंटमेंट घेऊ आणि मग कपडे लावूया. सो आता मी करते स्वयंपाकाची तयारी आणि आज स्वयंपाकामध्ये मी बनवतीये अख्खा मसूर. आणि खरं तर तुम्ही माग कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही गेलो होतो इंडियन रेस्टॉरंटमध्ये आणि मी म्हटलं की मला स्वयंपाकाला सुट्टी मिळाली आणि खरंच खूप छान वाटतं स्वयंपाकाला सुट्टी मिळाल्यानंतर. आणि कसं होतं ना, जेव्हा आपल्याला स्वयंपाकाला सुट्टी मिळते ना, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच जो स्वयंपाक करायचा उत्साह आहे ना तो अजून अजून येतो आणि त्याच्यामुळं मग छान वाटतं नाही का, कधीतरी असा ब्रेक मिळाला पाहिजे. तर मी आज करतेय स्वयंपाकामध्ये अख्खा मसूर आणि अख्खा मसूर मी छान शिजायला लावला होता कुकरमध्ये, तर तो छान आता शिजलेला आहे. आणि थोडी थोडीफार तयारी म्हणजे एवढी काही केलेली नाही आहे तयारी, पटपट आता मी स्वयंपाक करून घेणार. आणि इकडे आपले कणिक पण मळून ठेवलेला आहे. तर चला आता पटपट पटपट मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी.
तर आता इकडे माझ्याबरोबर विहिका पण आलेली आहे. हो ना विहिका, काय करायला आली तू?
शाबास.
स्वयंपाक. <laughs> ती मला ना रोज स्वयंपाक करताना बघते आणि येते इथे थांबते माझ्याकडे आणि मला म्हणते मम्मा मम्मा मला पण स्वयंपाक करायचा आहे. हो ना, मग विहिका पण माझ्याबरोबर स्वयंपाक करते है ना.
पन्नी.
तू काय स्वयंपाक करते दाखव, कशामध्ये स्वयंपाक करते तू?
हा, त्याच्यावर.
याच्यामध्ये याच्यामध्ये तिला देते, पाणी टाकते, काय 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 थोडंसं कांदा टमॅटो सगळं टाकते थोडं थोडं आहे ना विहिका?
मीना
बाजू बाजू
मीना मीना पिझ्झा करते पिझ्झा.
पिझ्झा करते तू? वाव. तर आता मी आणि विहिका आम्ही दोघी जाऊ जातोय खाली लॉन्ड्री रूमच्या इथे आणि पहिल्यांदा अपॉइंटमेंट घ्यायची. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर मग आपण त्या टायमिंगला आपले कपडे घेऊन जायचे आणि तिथे लावायचे. तर जनरली काय होतं, सॅटर्डे संडे जे आहे ना लोकांना सुट्टी असते, त्याच्यामुळे लवकर अपॉइंटमेंट आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे मी काय करते, सॅटर्डे संडे अवॉइड करते आणि नॉर्मल वीक डेजमध्ये अपॉइंटमेंट घेते, कधीही मला घ्यायची असेल तर. तर आज पण वीक डे आहे, त्याच्यामुळे आज मी बघते की अपॉइंटमेंट आपल्याला कधीची मिळतीये. सो चला
हॅलो.
चल. सो तुम्हाला इथे मी दाखवलं होतं की ही आहे आपली इथं आमच्या बिल्डिंगची लॉन्ड्री रूम आणि मला आता इथे अपॉइंटमेंट घ्यायची आहे. सो असं डिजिटल डिजिटली आपण अपॉइंटमेंट घेऊ शकतो.
तर आज डेट आहे पंधरा आणि टायमिंग पण इथे दिलेले आहेत दोन वाजेपर्यंत. मग ही आत्ताचीच लगेचच अपॉइंटमेंट घेऊन टाकूया. हां ठीक आहे. येस, तर आपली अपॉइंटमेंट घेऊन झालेली आहे, आत्ताची लगेचच मिळाली, सो मी पटकन घेऊन टाकली आणि आता इथे ओपन झालेली आहे बघा. तर आधी आपण आहे ना कपडे घेऊन येऊ माऊ, चल आधी आपण कपडे घेऊन येऊ मग दाखवूया.
Bye bye.
तर आता मी सगळे कपडे ऑलरेडी भरून ठेवलेले होते जे काही मला हवे होते मशीनमध्ये लावायला, सो ते कपडे भरून ठेवलेले होते. पटकन लकीली मिळाली आपल्याला अपॉइंटमेंट, सो मी पटकन घेऊन टाकली आणि चला आता आपण लावूया कपडे. Let's go. चल चल. <laughs> वी का अंधार होता म्हणून घाबरली हो ना. चल. तर तुम्ही बघू शकता ही आहे आमच्या बिल्डिंगची लॉन्ड्री रूम आणि किती मोठी आहे तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये आता आपण अपॉइंटमेंट बुक केलेली आहे ना, सो याच्यामध्ये आपले कपडे जोपर्यंत पूर्ण वॉश आणि ड्राय होऊन येत नाही बाहेर तोपर्यंत आपण येत नाही आपल्या टायमिंगप्रमाणे, तोपर्यंत इथे कोणीही आतमध्ये येऊ शकत नाही, नाही कारण ते लॉकच होतं, आपल्या चावीनेच ते ओपन होऊ शकतं. सो चला आता मी कपडे जे आहेत हे इथे दोन जे दिसत आहेत हे दोन्ही वॉशिंग मशीन आहेत आणि हे जे आहे हे ड्रायर आहे. आणि जर तुम्हाला एक्स्ट्रा ड्राय करायचे असतील कपडे किंवा गरम पाहिजे असतील ना, सो ते इकडे होऊ शकतात. आणि एक्स्ट्रा ड्राय झालेले कपडे जर तुम्हाला घडी घालून हवे असतील तर त्याच्यासाठी इथे पण ही मशीन आहे ज्याच्यामध्ये तुम तुम्ही कपडे छान रोल करू शकता. सो तुम्हाला आता बॅक बॅक कॅमेराने सुद्धा दाखवते. तर पहिल्यांदा तर एंट्रीलाच इथे ना सगळे इन्फॉर्मेशन दिलेली आहे की तुम्हाला कसं यूज करायचं आहे मशीन, ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर इथे एक टेबल दिलेला असतो आणि इकडे अशात ना दोन ट्रॉलीज दिलेल्या आहेत, जेणेकरून तुमचे जे कपडे आहेत तुम्ही याच्यामध्ये व्यवस्थित प्रकारे ठेवून मग तुम्ही मशीनला लावू शकता. त्यानंतर इकडे जे दिसतंय हे आपलं इस्त्रीसाठी जर इस्त्रीसाठी टेबल दिलेला आहे, ज्यांना कोणाला इस्त्री करायची असेल तर त्यांनी हा टेबल असा करून इथे इस्त्री पण करू शकता. त्याचबरोबर इथे वॉश वॉश बेसिन दिलेला आहे, ज्यांना कोणाला यूज करायचा असेल ते यूज करू शकतात. जर तुमच्याकडून इथे काही कचरा वगैरे झाला तर त्याच्यासाठी मॉप आणि त्यांचा जो झाडू आहे तो पण दिलेला आहे. हे हे जे तुम्हाला दोन दिसत आहेत हे दोन मोठे मोठे असे वॉशिंग मशीन आहेत आणि हे जे आहे ना हे ड्रायर आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. सो इथे सगळे कपडे एकदम व्यवस्थित ड्राय होतात आणि जर थोडंफार जरी पाणी राहिलेलं असेल किंवा तुम्हाला असं वाटलं की अजून आपल्याला छान इस्त्रीसारखे कडक कपडे करून हवे आहेत तर त्याच्यासाठी हा हे एक असं कपाटसारखं दिलेलं आहे बेसिकली. आणि इथे सगळे असे रॉड दिलेले आहेत, हे सगळे रॉड आहेत ना असे बाहेर येतात. सो तुम्ही बघू शकता हे सगळे रॉड असे बाहेर येतात, त्याच्यावर आपण एक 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 कपडे टाकून किंवा आपले जे काही बेडशीट्स असतील, मोठे मोठे ब्लँकेट्स असतील ते त्याच्यावर टाकायचे. इथे पण छोटं जर काही तुमचे सॉक्स वगैरे असतील तर ते पण इथे लावू शकता. आणि बंद करायचं आणि इथे एक्स्ट्रा आहे, थांब थांब का चुकीचं बंद केलं आपण, येस. तर इथे एक्स्ट्रा आणि नॉर्मल म्हणून ऑप्शन आहे, जेणेकरून ते आपले जे कपडे आहेत जे जास्त ड्राय होऊ शकतात त्याच्यामध्ये. प्लस हे जे दिसतंय ना तुम्हाला हे मशीन, याच्यामध्ये जे ड्राय झालेले कपडे आहेत ना ते रोल होऊन निघतात. सो खरं तर याचा आम्ही कधी यूज नाही केलेला आहे, पण ही पण अशी एक मशीन आहे इथे. सो खरंच हे खूप छान अशी सोय दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरंच लोकांकडे म्हणजे आता इथे काही काही वन बी एच के पण असतील ज्यांच्याकडे नॉर्मली वॉशिंग मशीन घरात देत नाही, सो त्यांना त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. आणि याच्याने आपल्या घरातली म्हणजे जी नॉर्मल आपली जी इलेक्ट्रिसिटी बिल असतं ते पण कमी येतं, जो पाण्याचा वापर आहे तो पण कमी होतो याच्यामुळे. सो असं सगळं आहे. ते कपडे लावून झालेले आहेत आणि याच्यामध्ये आता मी टाकते आपली वॉशिंग पावडर आणि फ्रेग्रन्ससाठी कम्फर्ट लिक्विड. तर त्याच्यासाठी आहे ना इथे पण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, सो तुम्ही इथे टाकू शकता सगळं, इथे बघू शकता. तर इकडे मी आता पहिल्यांदा पावडर टाकेल, लिक्विड आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकेल. तर आपली एक तासाची जी मशीन लावली होती मी तर ती झालेली आहे, कपडे वॉश करून झालेले आहेत, पण ते आता ड्रायरला लावायचे. सो आता मी पटकन ड्रायरला लावते.
अशी ही होती आमची सोसायटीची लॉन्ड्री रूम आणि असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आमची लॉन्ड्री रूम बघायला आवड आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.